बघाडी. नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. काल ना पाऊस तगडो लागलेलो, त्यामुळे आज आपल्या मासे धरूची कायली लागलेली आहे. मासे धरूसाठी माझी तलवार खंय गेली? ओ my God, थांबा तलवार शोधतोय. तर मी आता चाललोय मासे मारू, चढणीचे मासे, चढणीचे. कसले तगडे मासे गावतले माहिती नाही, कारण ना आमच्या नदीत ना काय आमच्या नदीत कायम पाणी असल्यामुळे ना मोठे मोठे मासे चढतात. तर त्याकडे आता चढलोय खरो, कारण काही करून आज मासे मारूचे असत.
हे का तलवार घेऊन?
तलवारीनच मासे मारतो आम्ही इकडे, हे लक्षात ठेव. तुझं आज पहिलं वर्ष आहे म्हणून सोडून देतो
छत्री घेऊन पण जातो.
सगळं सगळं. रेनकोट, त्याच्यानंतर काय ते जादू रे जादुई रेनकोट, त्यानंतर छत्री, मोबाईल, गाडी, सगळं. चला आता डायरेक्ट पहिल्या व्हाळात जाऊया. पाऊस येता काय? व्हाळात किती घाण करून ठेवले. आणि कुर्ली बघा केदी आहे ती बघा. हे बघा, येता बाहेर येता. थांब, इलय खाली इलय, थांब वाय थांब. बघलास ना, मी तसो कसबी असे, कसबी माणूस समजला. सहसा जसे खेकडा वाकडा तिकडा मला व्हाळात भेटला, बघितलास, लगेच जाऊन धरलंय. आपल्याला आवडत नाही असा. आता फक्त वरना बघित राहायचे, खाली दिसले काय जायचा. पण आता तुझ्यावर कोण लक्ष देतो लो, माझ्याकडे नाही पिशी, आणि तू आता खय राहशी. म्हणून एक सोबती होयो, म्हणजे असो धरकरी कोणतरी होयो, पिशी बिशी धरकरी. मी एकटोच फिरतोय ना, पिशी सांभाळायची, गाडी सांभाळायची, तलवार सांभाळायची का काय कसं समजत नाही. आज घाण लय गेले नाही, नाहीतर ना मजा येईल असते. हे बघ, मी तुका एक तर मी तुका खावचोय ना, मी कुर्लेव नाही खाणार, मी माशेव नाही खाणार, त्याच्यामुळे तू लय वाईट वाटण माझ्यावर घेऊ नको. आणि जा का असा तुझे श्राप बीप ते माका लावू नको. ज्याच्या पोटात जाशील त्याच्या पोटातून बाहेर येताना ना असे डेंगे उलटे करून ये, समजला?
ए मयुरी कुठे आहे? मंडळींनो आता ना मी इलय घरात, एक कुर्ली गावली, तिथे पिशवीत कशी टाकतलंय ना, तर मग हातातनाच घेऊन घरा गेलोय मी. एक व्हिडिओ केला मस्त आहे की ते तुमका इंस्टाग्रामवरती बघूक भेटतली. इंस्टाग्राम I D माझा Mandar Shetye one zero one असा असा हे बघा मी व्हिडिओच्या खाली दिलं आहे, तर थंय तुम्ही जाऊन बघा ती व्हिडिओ, मस्त मजा येतली. स्टेटसला पण लावा. आणि आता ना मयुरी पाणी भरूक गेला ते का दाखवते, कारण ह्या त्याचा पहिलोच पावसाळो असा लग्न झाल्याच्या नंतर ह्या सगळा बघूचो, म्हणजे मासे कुर्ले बिरले ह्या सगळा बघूचो. ए तो कोणी बोलाक सांगल्यान तर पाणी आणतला आता, तर ते का आपण दाखवूया कुर्ली. ह्या बघा पाणी भरता रे पाणी भरता.
वाघ रे हाला.
मयुरी मयुरी
मम्मी, ती आपला घाबरली ना. नको, मला भीती वाटते.
हे पाणी भरायला मदत करणार. धर दोन हातात दोन हे दे त्याच्या डेंग्यात कळशी.
बा, किती मोठा आहे बघ तू.
मोठा. चला आता आपण ना दुपारी जातलो, दुपारी जरासं पाऊस लागलो तर दुपारी जातलो मासे धरू. आता आहे आधी दाखवतोय, आहे आयचे रिॲक्शन बघूया. तर आहे आता बसली आंघोळ करून मग वाटतं इली आहे. अगे काय मासे चढले होत, काय मासे चढले होत, मोबाईलात दिसनत ना तर बाहेर जाऊ काय त्याच्यासाठी.
हा खय तर खयच्या ह्या
हो
आता किती माणसं जमतील झाडावर.
जसं काय तुका धरूकच येतात, तुका कुरले बिरले धरलं तू मायराक.
हो मी नाही माणसं नाही बाबा, आमच्याकडे कुर्लं खय हो.
हा मग अगे मग घे
मग अरे माय मेला चा चावात नका. हे नको रे.
अगे घे.
गेल्या वर्षी ते पुरून ठेवलंच ना, तसे एक ठेवले.
राहायला दे, नको मस्ती.
चला आता एका काहीतरी सोडूचो बंदोबस्त करतोय. हा काय म्हणत होतोय आता मंडळींनो, दुपारी तुमका माहिती आहे, म्हणजे थोड्या वेळापूर्वी तुमका थोड्या वेळापूर्वी म्हणजे मी सकाळी सांगितलेलं आहे, आता दुपार होऊन गेली हा, थोडंसं झोपलेलं आहे. मासे धरूचे होते पण पाऊस काय लागाक नाही, बाळाक पाणी इलेला ना ता वाटला. आणि आता ना क्यू घालतात, क्यू बऱ्याच जणांका क्यू माहिती असतली, नसात माहीत तर मी तुमका दाखवतोय. पण है ना बिन चपलाचा माका चालाचा लागताय बघा लाजरेत. माझ्या चप्पल घालून आहे ना कोणतरी गेलो तर माका हाय हाय, बिन चपलाचा जावचा लागता. तर पाणी फळाक नसल्यामुळे ना माशाने थोडं ब्रेक घेतल्याने या नदीत, नदीतच थांबलेत ते, कोपऱ्यातनी चढाक नाहीत. तर त्याच्यासाठी आता क्यू घालूचो बेत आखल्यानी ह्यांनी पोरांनी, ते आता क्यू घालतात, थंय येऊन मासे अडाकतले सगळे, असो त्यांचो प्लॅनिंग असा. आता थंय जाऊया, बघूया काय करतात ते. मी माझ झोपलेलं आहे. ते चप्पल दे माझा.
तू येऊ नको खाली, ऐकत राहू. हम्म? बाजू बाजू
हय मासे काय होतले, वरती चढाक द्यायचाच ना तुम्ही,
हिंग जाऊ देऊ नाही
आणि मग ते वरती नाही गेले तर काय जातले?
कोणी.
मग ठीक आहे. हय उतराक पायऱ्या करून घेऊ होते.
तो तो तुझ्या पायावर नाही ना. भावल्या माका सांगा होतो ह्यो.
क्यू कशी घालतात ते बघू नको.
पुढे कसं
गेल्या वर्षी हय घातलेली होती बघा.
पुढे कसं
गेल्या वर्षी तो वासो गावलो असतो.
बरोबर बसलो होतो आता.
जशी बनू अजून विचार करा.
तो कुणा कशा तरी धोंडान खाली जातलो मग.
हम्म त्याचा आहे का त्यांना कधी घातला ना का विचार आजपर्यंत?
हो?
कोतो तू कोतो
अरे चिरे आणू गया आणि
कशा
तो खरं टाकून
आणि एक थर एक थर लावू वर.
पुरा बांधून गाडूया
कॉन्क्रीट घालू का?
हम्म जोरात तुका.
हातावर पडावं असं वाटतं.
हम्म हातावर पडत
हा चल चल चल. हा त्या साईडीक पडात तर बघा, त्या साईडीक कपाळावर. सोड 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 एकदा सोड सोड एकदा एकदा सोड सोड एकदा पण
सुटलो ना खाली सोडून दे, खाली हाप करून सोडून दे.
बांधून ठेव आता तो माशा.
ती सुकी गाडी काय ती आणलं
कधी कोणा सांगितलं तुका सांगले ना खळ्यातली सुकी काठी आणू.
खायची
मी पारा घेऊन इलो.
जा आता परत चलत.
ती हळदी हळदी हा काय
ते राखो खंय इलो? राखो खंय इलो?
एवढा आता काम आपला झालेला, दमलंय वायच करून करून या. तर हे दोन जे गाळे असत ना ह्याच्यात खुनी लागतले आणि बाकी सगळं पॅक होतला. म्हणजे वरसून जर पाणी येतला तर खुनीत नाही येतला, आणि हायना जे खालना मासे जे काय चढतले ते डायरेक्ट खुनीत, आणि दुसऱ्या दिवशी येऊन काढायचे आणि पिशवीत भरायचे. एवढाच काम बस, मग आरामच आराम, मजे ही मजे. बरोबर रुबल्या?
मासेच मासे बाई, मासेच मासे. बहिणारा सकाळी मासे, संध्याकाळी मासे, रात्री मासे, नाश्ताक मासे, जेवणाक मासे. बोल आता आहे, आता उठ उठ.
आहे ना, मला सकाळी सांगते, मला स्वप्नात ना कोणतरी मारून गेलं कानाखाली. हा
आजोबाच ते आजोबा.
आहे
आजोबा.
काय काय
होय की नाही सांग. रात्री तुझ्या आजोबाने मारल्या नी कानाखाली?
आता कोणी मारणार माका काय माहिती. मारल्याने असं आमचं हात गप करून दिले.
No problem.
मी आणलं ह्यांच्यात माका कित्याक मारला, मी काय केलं तुमका म्हणून सांगते. त्यांनी मारले
तू काहीतरी चुकीची गोष्ट कोणाक तरी गाळी घातला असतं नातवांका.
हा, आमका गाळी घालता ना ती.
आमका गाळी घालताना आजोबा नू आजोबा
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
माका मारूकच नाही.
हा हो नाही मारू.
मी पण झोपण्यात झोपलो कोण नाही माका.
अरे ही ही अक्षरशः ना म्हणजे बोलतात ना, अशी फुगून बसायची ना, म्हणजे पप्पाने सांगतात की जेवण बिवण नाही, हे नाही ते नाही, माझं शेवटी गजरा बिजरा घेऊन यायचे कामावरून येताना.
उठ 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 उठ. मग आजोबा असे आहे फुगान बसायचं ना.
हा,
उभी राह, उभी उठान बस.
काय आता का माहिती
का मग गजरा आणला, गजरा आणला की मग ही जरा खुश, त्यामुळे हिने जेवण बिवण करायला घेतला.
खरा सांग, खरा सांग. काय नाही सांग, खरा सांग.
नाहीतर त्याच्या आधी दोन मसालेदार आजोबा लावून द्यायचे दोन तोंडात तडातड.
कोण कोण माका कधीच नाही वाटत.
आजोबा. मग आता तू सांग, तू मग फुगान कशाक बसायचं?
भगवान आपलं बडबडत होणं आपण गेला. मी आठ आठ दिवस त्यांच्याकडे बोलत नाही.
बघितलं?
<laughs>
फक्त क- जेवण करून घालू त्यांना, पण मी या खाय नाही. ये नाही मी.
काय आहे नको तर सांगता आमका.
नको का ये नाही. आणि आता मा ह्या केलं तर आता फुगान राहिला, आता जेवता नाही आता.
मग तुका हार आणून द्यायचे ना?
जेवत नाही
मग हार आणून द्यायचे,
हार नाही, गजरा गजरा.
माझा बोलत त्या पोरांबरोबर अशी मस्त पाहिजे कसला बड्ड्याक तर सांगते ज्या लवक तर लई मारायचे.
गजरा आणून द्यायचे.
तो माझं काय हो करेल ना सगळं.
खरा सांग आहे, एकदा सुद्धा तुका मारूक नाही असं खरा सांग.
खेळा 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 बिळा तकडे नी कुद आमच्या अंगातलं
काय गे एकदाही मारूक नाही म्हणून सांग खरा.
काय
एकदा पण मारूक नाही म्हणून सांग.
शपथ घे आणि
शपथ घालत घालव काय म्हाका मारूचच नाही. मी काय मारून मी का काम बिन बंद हो करतोय आणि मारतोय कित्याक ते भटजीन पण सांगल्यानी ह्याच्या एक सर सपाटा तुमका लोकांना मारूक नाही.
मग
अरे मी मारू कशाक मेल्या
हम्म.
काय नको ता.
ती माहेराक पण
अगे आहे तुझे मैत्रिणी, तुझे मैत्रिणी होत ना, तुझ्या मैत्रिणी आहे.
नाही नाही
मा माहेराक पण ती काम धंदो करी हय चुलतेकडे आणलंय तरी काम धंदो करता. मारू कित्याक मी काम करूनच मेला आता.
नाही.
आहे.
आहे तुझ्या मैत्रिणींका भेटलंय ना, तर तुझ्या मैत्रिणींनी काय सांगले नी?
काय?
ही का घो मारीत म्हणून आम्ही हिच्याकडे जाय नाही.
हो.
आजोबा
खडे जायत नाही ते
आमच्या घराकडे.
त्यांच्याकडे किती जायचं ते? ते सासरवाडीत कधीच नाही जायत. त्या वनीचा मेहनत काय म्हावरा बिवरा मटण खावते तीच जायची तकडे कोंबडे बिंबडे मारून, पण ते कधी नाही. ते वनीचं जरी मिटला एक दिवस तरी त्यांना घेऊन जातो होतो, रोज जातो मटणा खावता.
नाही.
हाडी पण त्यांच्याकडे जाय.
आजोबांनी मारलं की नाही खरं सांगायचं.
हं?
आजो
कोणी झोपेत मारल्या काय समजत नाही माका.
आजोबा आजोबा.
<laughs> एवढी एवढी गाढ झोपलेलं, एवढी गाढ झोपलेलं.
हा? अरे संडासून इलं आणि मी माझं पटकन डोळं लागलो झोपलं तर असा असा केलं म्हणून म्हणतोय मारल्यानी कोण माका, मारल्यानी कोणी कोणी मारल्यानी, मी काय केलंय म्हणता.